जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, clear water.
बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास शहरातील पुंडलिक नगरमध्ये अज्ञातांनी घरफोडी करून घरातील लोखंडी कपाटमधून तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी प्रेमसिंग आनंदसिंग गिरासे वय एकोणपन्नास राहणार शिंगावे शिवार पुंडलिक नगर शिरपूर यांनी रात्री उशिरा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्याने अज्ञातांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. दाखल तक्रारीनुसार प्रेमसिंग आनंदसिंग गिरासे हे बभळाज येथे हॉटेल आकाशमध्ये मॅनेजर असून ते एकवीस एप्रिल रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घरी आले असता त्यांनी बारा वाजता घराचा दरवाजा बंद करून घराच्या टेरेसवर झोपण्यासाठी गेलेत. दरम्यान बावीस एप्रिल रोजी पहाटे उठले असता त्यांना घराचा बंद दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसून आले. घरात प्रवेश केला असता घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले आढळून आल्याने घरातील बेडरूममधील लोखंडी कपाट पाहिले असता कपाटाचे लॉक तोडून कपाटातील कपडे फेकून कपाटाचे लॉकर तोडून त्यातील तेहतीस हजार रुपये किमतीचे तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने आढळून आले नसल्याने अज्ञात चोरट्यांनी बंद घराचा कडीकोयंडा तोडून विना परवानगीने घरात प्रवेश करीत सदर किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची तक्रार शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास police head constable Uday Pawar हे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.